नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या मंतरलेली उन्हे या ललित लेखसंग्रहातील एक ललित लेख मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे. आठवणीतली झाडं आणि माणसं हा माझा ललित लेख आहे या मंतरलेली उन्हे या ललित लेखसंग्रहातील. अतिशय छानसं टुमदार चिरेबंदी दगडांनी बांधलेलं आमचं घर होतं, म्हणजे आजही आहे. आठखणी चार खोल्यात आम्ही राहायचो, आई बाबा आणि आम्ही चार भावंड, आणि बाजूंच्या चार खोल्यात आमचे हजारे काका काकू आणि त्यांची तीन मुलं. असं हे कुटुंब आणि आम्ही चार भावंड. बाजूचं एक देशमुख कुटुंब, तीन मुली आणि दोन मुलं, एवढा गोतावळा. घराला चारी बाजूनी ओटा व पाठीमागे न्हाणीघर. कडेनी दोन्ही बाजूला झाडं व उजवीकडे घरावर जाण्यासाठी गच्ची. गच्चीवर गेलं की शाळेचं मैदान दिसायचं. अंगणात शेवरी, शेवगा, आंब्याची झाडं होती व अगदी दाराच्या बाजूला तुळशी वृंदावन व थोडंसं पुढे पारिजातकाचं झाड. या झाडाशी माझं जगावेगळं नातं होतं. अगदी मी दहा वर्षा दहा बारा वर्षाची असेल तेव्हापासूनच नकळत हे नातं जोडलं गेलं. या झाडाच्या बुडाशी समोर हजारी मोगऱ्यांचं झाड होतं. वास किती घमघमायचा या कळी फुलांचा. गुच्छच्या गुच्छ असायचे या कळी फुलांचे, पांढरे शुभ्र आणि त्याला थोडीशी जांभळसर कडा असलेली ही फुलं कितीतरी कळ्या एका गुच्छात असायच्या. पण पारिजातकाच्या फुलांचा थाटमाट और मि आणि मिजास काही औरच असायची. ही पांढरी शुभ्र केशरी देठातली सुंदर चांदण फुलं कळीदार दाणेदार देठातून बाहेर पडणारी मोहक व सुगंधी फुलं मोहिनी घालायची. झाडांच्या नाण्याच्या झाडाला नाण्याच्या आकाराच्या चपट्या बिया खुळूखुळू वाजणाऱ्या या पारिजातकाच्या बिया जमा करायचा वेडा छंदच होता मला. दिवसभर या फुलांचा सडा अंगणात, गच्चीवर, तुळशी वृंदावनावर पडलेला असायचा. सकाळी सकाळी प्रसन्न फुललेली ही फुलं पाहून मन अगदी आनंदून जायचं. दुपारी मलूल झालेली फुलं सांजवेळी नाजूक चोळामुळा अंग घेऊन बुडाशी घट्ट बिलगून बसली आहेत असंच वाटायचं. रात्री हिरव्या पानात कळीदार या कळ्या काही अर्धवट फुललेल्या तर काही तशाच शुभ्र लांबट मोगऱ्या मोत्यासारख्या किती सुंदर दिसायच्या. आणि या कळ्या फुलांच्या नाजूक हातानं सुई कळ्या फुल या कळ्या फुलं नाजूक हातानं सुईदोऱ्यात फुलं विणून हान हार बनवायचा तर कधी गजरा. अंगणात जाई, जुई, अबोली, निशिगंध, गुलबाक्षी, तेरडा, मोगरा फुलांची शोभेच्या झाडांची रेलचेल असायची. या प्रत्येक झाडाशी माझं जगावेगळं नातं होतं. अबोलीची अबोली रंगाची फुलं, याच्या बियांच्या शेंगा पाण्यात टाकल्या की तड तड उडून बाहेर येतात. मग या शेंगांचे घोस गोळा करायचे व खेळायचे. निशिगंध, मोगरा मला जास्ती करून झाडावरच पाहायला आवडायचा. याचा सुगंध अंगणात दिवसभर रेंगाळायचा.
गुलबाक्षीची विविध रंगी फुलं तर माझा जीव की प्राण होती. तेरड्याची पंचरंगी फुलपाखरासारखी पंख असलेली फुलझाडंही मी अंगणात लावली होती. खूप वेड होतं मला या फुलांचं. आमची गल्ली तशी खूप फेमस होती. घराच्या डावीकडे आर टी ऑफिस आणि तिथे दोन कुटुंब राहायची, एक देशमुख आणि दुसरे कटकतोल. बाजूलाच डंबळबाईचा दवाखाना होता. घराच्या बाजूला उजवीकडे सुताराचा वाडा, दोन मजली. वाड्यासमोर आजूबाजू ऐसपैस जागेत नारळाची झाडं होती. त्या वाड्याच्या पलीकडे थोरातबाईंचा वाडा होता. आता हे लिहिता लिहिता सहज वाटलं, बरं हे वाडेबाईंच्या नावाने का ओळखले जायचे? तर चोवीस तास या बायकांच्या तोंडांचा पट्टा चालू असायचा. आता या सगळ्यासमोर नाही येत, नाहीतर अगदी आत्ताही तंगडं मोडून हातात द्यायला काही कमी करणार नाही. घराच्या समोरच मोठा जुना चारखणी वाडा होता शेंडगेबाईंचा. मागे ढवळे मास्तर व पुढे चौकात देटेसरांचं घर. बाजूलाच गल्लीतली सार्वजनिक पिण्याची पाण्याची टाकी. फक्त पावसाळ्यातच चार महिने पाणी, इतर दिवसात सुकाळ असायचा पाण्याचा. समोरच बागलाचं काळं पडीक शेत होतं. आम्ही मुलं या शेतात खेळ खेळायचो. ये शेता या शेतातली माती अंगणातल्या बागेत आणून मी नेहमी टाकायचे. सुट्टीच्या दिवशी टोपलभर माती आणून या मातीचा चिखल बनवून चूल, तवा, रांजण, छोटी छोटी बोळकी बनवून आम्ही मुली खेळ खेळायचो. यावरून आठवलं, संक्रांतीच्या दिवसात वाणात आलेल्या फण्या, छोट्या प्लेटा, उलतणी, पळ्या, चिमटे, वाट्या गोळा करून खेळायचो. आमची गल्ली म्हणजे दुसरं दिल्ली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. गल्लीतली एक एक व्यक्ती व त्यांच्या तऱ्हा सांगायलाच नको. गल्लीतलं राजकारण तेही बायकांचं विचारायलाच नको. आम्हा मुलांचं मधल्यामध्येच ऑमलेट सँडविच व्हायचं. धड या मावशीची साईड घ्यावी तर चौकातून जाय जायची यायची बाउंड्री बंदच. खूप मज्जा यायची. तरी आम्ही मुलं बारीक सारीक खोड्या करण्यात पटाईत होतो. समोरच शेंडगेबाईंचा जुना वाडा होता. या वाड्यात दिवसभर कोणीच नसायचं. द्राक्षांच्या चार पाच वेलींचा मंडप, गोड काशीबोरांचं झाड आणि बारीक सारीक फुलांची झाडं. बांबूला तार लावून आकड्यानं आम्ही इंग्रजी चिंचेचे आकडे काढायचो. ते हिरवे लाल चुटूक इंग्रजी चिंचांचे बुटूक गोळा करून त्यांचे एक समान वाटे करून एक एक बुटूक मोजून करायचो. सगळे मिळून चिप्पी पाणी, विष अमृत, लंगडी असे खेळ खेळायचो. कितीतरी खेळ खेळण्यात आमचा दिवस कसा निघून जायचा अस कळायचं देखील नाही. हा या अंगणातील झाडं आणि माणसं याच्यामधला हा पहिला ललित लेख होता. त्याचा पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.